अरे गॅस चालूच राहिला, बंद करून येते.
अरे वा, चपातीचं पीठ मी आणि गणपती बनवतो.
अरे जय, काय करतेस हे तू? लावलीस पिठाची वाट. तू ना सगळ्याची वाट लावत असतोस. जा पहिलं बाहेर. अरे जय, काय हे? माती घेतलीस परत हातात आणि त्या कपड्यांची पण वाट लावलीस. माती ठेव पहिली आणि चल पहिला घरात, चल पहिला घरात. अरे वा, किती छान गणपती बनवलाय. हो हो, अहो हे बघा, जयने किती छान गणपती बनवलाय.
अरे वा, मस्तच. बघितलंस, म्हणून सांगतो, लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटीला कधी रोखायचं नसतं, उलट त्यांना प्रोत्साहन द्यायचं असतं.
हो, यापुढे त्याच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला मी वाव देत जाईल.